Welcome to another YouTube video. आज आम्ही पूर्ण फॅमिली निघालो आहोत Baramati ला Manu ला सोडायला. साधारण आम्ही 7:15 वाजता घरातून बाहेर पडलो. आम्ही दिवे घाट मार्गे जाणार आहोत Baramati ला. आज Wari आहे. ही Wari साधारण 800वी Wari कन्सिडर केली जाते 2025ची, कारण 13व्या शतकापासून ही Wari ची परंपरा आहे. आम्ही बिवेवाडीमधून Manu ला घेतलं. एक्सपेक्टेड होतं की ट्रॅफिक नसेल रस्त्याला 7:15 वाजता, कारण की संध्याकाळच्या टायमिंगला सासवडमध्ये Wari येते, म्हणून आम्ही लवकर निघालो होतो. पण आम्हाला खडी मशीन चौकामध्येच खूप जास्त गर्दी लागली. एक्सपेक्टेड नव्हतं की एवढी गर्दी आम्हाला लागू शकते, कारण Manu ला इव्हिनिंग ड्युटीला आम्हाला सोडायचं होतं आणि तिची इव्हिनिंग ड्युटी 1 वाजता होती आणि आम्ही अर्धा तास जवळजवळ खडी मशीन चौकामध्येच अडकून राहिलो होतो. आळंदीवरून निघालेली ही Wari पुण्यामध्ये असते. पुण्यानंतर सासवडला असते, सासवडनंतर जेजुरी, जेजुरीनंतर लोणंद, लोणंदनंतर फलटण, फलटणनंतर नातेपुते, नातेपुतेनंतर माळशिरम, अफजुलला जाते, मग वाखरीला जाते, शेवट पंढरपूरला जाते. तर हा मार्ग असतो Wariचा. आणि आम्हाला वाटलं होतं की नसेल आज गर्दी, पण ठीक आहे, आम्हाला इथे गर्दी लागली. मी इंस्टाग्रामला एका महाराजांची रील पाहिली होती, त्यांनी त्याच्यामध्ये मेन्शन केलं पुणे इतकं काही देऊन जातं की ते आम्हाला पंढरपूरला जाईपर्यंत पुरतं, आणि ते खूप छान त्यांनी त्याच्यामध्ये मेन्शन केलं. तीच गोष्ट आम्हाला जातानाही पाहायला मिळाली. पुण्यात ठिकठिकाणी फूडचे स्टॉल होते, पाण्याचे स्टॉल होते, जे ते व्यक्ती स्वतःच्या परीने काहीतरी देण्याचा प्रयत्न करत होती, जशी ज्याची कॅपॅसिटी आहे तशी ती व्यक्ती देण्याचा प्रयत्न करत होती. आणि हे पुण्याचं खूप कौतुकास्पद गोष्ट आहे असं त्या महाराजांनीही म्हटलं होतं. थोडं पुढे गेलो तर इथेही आम्ही ट्रॅफिकमध्येच अडकलो होतो. मी तुम्हाला इथे दाखवतीये किती टेम्पोच्या टेम्पो भरून वारकरी मंडळी चाललेली आहेत. दर रात्री मुक्काम करतात आणि सकाळी परत Wari सुरू होते. काही लोक पायी येतात, काही लोक टेम्पोने येतात, हे प्रत्येकाचं वेगवेगळं असतं. आणि मग तिथून आम्ही डिसाईड केलं की चला आपण आता बँगलोर हायवे मार्गे जाऊयात. तिकडनं पण जायला एक रस्ता आहे, तिकडनं थोडा लॉंग कट आहे, पण आता ऑप्शन नसल्यामुळे आम्ही परत वळालो, कारण सासवडला खूप जास्त गर्दी असणार होती. जर एवढी गर्दी इथेच लागली आहे तर मग विचार केला तिकडे खूप जास्त गर्दी असेल. मग तिथून आम्ही पुढे निघालो Wariच्या साईडला. आमचं ह्याच्यामध्येच पाऊण तास गेला आणि आम्हाला तिथे उशीर झाला, कारण Manu ला आम्ही वेळेत सोडवू पण येताना आम्हालाही ट्रॅफिक लागणार होतं. हा सगळा ओव्हरऑल विचार करून मग आम्ही डिसाईड केलं की आपण ह्या मार्गे जाऊयात. आम्ही जेव्हा पुणे बँगलोर हायवेला लागलो तर रस्त्याच्या कडेने हे सगळे टेम्पो थांबलेले होते. मला तर वाटलं की Wari आहे त्याच्यामुळे हे टेम्पो थांबलेत, की दिवसा हे टेम्पो थांबतात, मला माहीत नाहीये. पण खूप दूरपर्यंत ही अशीच रांग होती. सगळीकडे हे हेवीवाले व्हेकल्स लावलेले होते आजूबाजूला, रस्त्याच्या लेफ्ट साईडला पण आणि राईट साईडला पण लावलेले होते. I don't know की हे फक्त Wariमुळे आहे की हे रेग्युलर मॉर्निंगला किंवा दिवसभर असेच लागलेले असतात, कारण मी एवढं ऑब्झर्व नाही केलंय.
तर आम्ही NH 4वरून चाललो आहे. आम्ही जाणार आहोत शिरवळ मार्गे. इथून म्हणजे पुण्यापासून 113 किलोमीटर पडतं आहे Baramati. जर सासवड मार्गे गेलं तर 110 किलोमीटर आहे. मे बी हे 113 पण नाही, जास्तच असेल. जायला 2 ते 2.5 तास तर लागणार आहेत आम्हाला. आणि हे टेम्पो खूप दूरपर्यंत लावलेले होते, नऱ्यापर्यंत होते आणि पुढे मग नव्हते एवढे टेम्पो वगैरे लावले. आम्ही फर्स्ट टाईमच ह्या मार्गे जाणार आहे, कारण आम्ही ह्या मार्गे कधी गेलो नाही आहे. पुण्यावरून निघताना एकदम चांगलं वातावरण होतं, लाईक ढगाळ पण वातावरण होतं आणि खूप जास्त ऊन पण नव्हतं, चांगलं वातावरण होतं. आणि जास्त गर्दी आम्हाला लागली नाही. हायवेवरून मोकळा रिकामा रस्ता आम्हाला मिळाला. आणि मग आम्ही जाता जाता आम्हाला याचा कात्रजचा घाट लागला. जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा ट्रिपला वगैरे गेल्यावर अशा घाटांमध्ये जेव्हा जायचो तेव्हा जोराजोरात ओरडायचो बसमध्ये. ती एक आठवण इथे आली. जसं आम्ही वनेश्वर क्रॉस केलं तिथून खूप पावसाचं वातावरण होतं, सगळीकडे पाऊस होता आणि वातावरण थोडं बदलत गेलं, कारण तिकडच्या साईडला बऱ्यापैकी रिकामा एरिया आहे आणि तिकडं वातावरण थोडं पावसाचं होतं. खूप जास्त असा पाऊस नव्हता, पण बऱ्यापैकी तर पाऊस होता. जागोजागी आज सगळीकडेच पोलीसवाले थांबलेले आहेत. खूप चांगली सिक्युरिटी असते. आत्तापर्यंत 800वं वर्ष आहे हे आपल्या पालखीचं. महाराष्ट्र पोलिसांची सिक्युरिटी किंवा जे मॅनेजमेंट आहे ते खरंच खूप चांगलं आहे. इतक्या मोठ्या संख्येने भाविक असतात किंवा वारकरी असतात, त्या सगळ्यांची सोय खूप योग्य पद्धतीने केली जाते. कुठेही चोरी ह्या वारीमध्ये होत नाही, कुठेही चेंगराचेंगरी होत नाही. एवढं ओव्हर क्राऊड असतो, लाईक 2.5-3 लाख लोकांपेक्षा पण जास्त लोकं असतील, मला अंदाजा नाही आहे किती आहे, पण खूप चांगलं अरेंजमेंट्स असतात. मग आम्ही Baramati ला पोचलो. आम्ही कुणीच नाश्ता नव्हता केला, म्हटलं आधी तिकडे पोचावं आणि मग नाश्ता करावा. आम्ही रस्त्यात कुठंच थांबलो नाही. मग आम्ही ऐश्वर्या हॉटेलला गेलो आणि तिथे आम्ही नाश्ता केला. खायचा तर मला उपमा होता, पण उपमा आम्हाला मिळाला नाही. मी घेतला प्लेन डोसा, म्हणून घेतला ऑनियन डोसा, पप्पूने स्प्रिंग डोसा घेतला होता, पप्पांनी छोले भटुरे घेतले होते आणि मम्मीनी घेतली होती मिसळ. स्प्रिंग डोसा खूप घाणेरडा होता, कारण त्याच्यामध्ये कोबीच होता नुसता, आम्हाला तर नाही आवडला हे. मग नंतर आम्ही आलो मनूच्या हॉस्टेलला. मी मनूचं हॉस्टेल पाहिलं नव्हतं, फर्स्ट टाईमच मनूच्या हॉस्टेलला आली आहे. आणि इथंच जवळपास तिचं हॉस्पिटल आहे, विदिन 300 or 4 meters away असेल. हे आहे मनूचं हॉस्टेल. चला आपण आता मनूचं हॉस्टेल पाहूयात. तोपर्यंत मोहिनी पण आली होती. एकदमच हायटेक सिक्युरिटी आहे, पंचिंग आहे.
बाहेर काढावं लागेल ना म्हणून काढ इकडे ताई.
ए बनू चप्पल.
चप्पल घेतली.
चालते, जाऊ दे, चल. विचारत होतं काम.
तुला ती दिसली काय चप्पल काढताना? मग तू कशाला काढते? समोरचा माणूस जे करेल ते चुपचाप करायचं आणि निघायचं, कळलं ना?
आमच्यासाठी ते चप्पल घेतली हात चपला वेगळा. ताई, आमच्या आतमधली रूम नको दाखव, लय पसारा. हा.
दाखवणार मी.
नको दाखवू.
मग कॅमेरा कशाला चालू केला मी?
ए ताई, हे सांग मोहिनी, दाखवू.
ती मुलगी आहे का?
अपेक्षा.
तर गाईज, ही आहे अपेक्षा. सो गाईज, ही आहे मनूची रूम 108 आणि हे आहे मनूची गॅलरी, सॉरी, मनू आणि तिची रूममेट अपेक्षाची गॅलरी. तर एका रूममध्ये दोन मुली आहेत. अपेक्षा पण सेम हॉस्पिटलला आहे आणि या हॉस्टेलमध्ये मोस्ट ऑफ नर्सेस आणि डॉक्टर्सच आहे. आम्ही येणारे म्हणून अपेक्षाने आधीच आरसा साफ करून ठेवला होता, म्हणून आम्हाला 4 वेळा तो आरसाच दाखवायला लावतात. रूम्स चांगले आहेत, क्लीन आहे, सिक्युरिटी पण चांगली आहे. थोडा वेळ आम्ही बसलो, पाणी पिलं आणि आम्ही लगेचच जायला निघालो. बाहेरच्या साईडला सगळीकडे कॅमेरा आहे, म्हणजे फ्लोअरवरती एक कॅमेरा असतो ठीक आहे, पण यांनी स्टेअर्सच्या इथे पण कॅमेरेज लावलेत, कारण की इथे पूर्ण फिमेल्स आहेत ना, सिक्युरिटीसाठी लावलं आहे. आणि थोडा आउटसाईडला पण आहे. हॉस्पिटल जवळच आहे पण एरियामध्ये खूप लोकं नाही आहेत तिथे राहायला, म्हणून कॅमेरेज सगळीकडे लावलेले आहे. चांगलं हॉस्टेल आहे. तिथे मनूला आम्ही सोडवलं. पप्पांनी मनूला पैसे दिले. माझे पप्पा दरवेळी मनू जाताना मनूच्या हातात पैसे देतात किंवा मला पण पैसे देतात. मनूला आणि मोहिनीला आम्ही तिथे बाय केलं आणि आम्ही पुढे निघालो पुण्याला यायला. Baramati वरून आम्हाला आधीमध्ये कुठेच ट्रॅफिक नाही लागलं, पूर्ण रस्ता रिकामा होता. जसं आम्ही जेजुरीच्या जवळ गेलो तिथे आम्हाला खूप जास्त ट्रॅफिक लागलं, खूप मोठी लाईन होती. आम्ही जवळजवळ अर्धा पाऊण तास त्या ट्रॅफिकमध्येच अडकलेलो होतो आणि पाठीमागे जायला दुसरा रस्ता पण नाही आहे, हा एकच सिंगल रोड आहे असं मला वाटतं बरं का, मला पण कन्फर्म माहीत नाही आहे. आणि मग जेजुरीला आम्ही थोडा वेळ होतो आणि इथून काही कपल्स चालले होते. जर तुम्हाला माहिती असेल तर बरेचसे आपल्या महाराष्ट्रीयन कल्चरनुसार जेव्हा नवरा नवरीचं लग्न झाल्यानंतर जेजुरीला येणं मॅन्डेटरी आहे. तर हे नवीन जोडपं इथे देवाच्या पाया पडायला आलं होतं. आणि अचानक आमच्या पप्पांनी आम्हाला श्रीनाथ म्हसोबा देवस्थान इथे दर्शनाला नेलं. फर्स्ट टाईमच इथे आम्ही आलो आहे. मी तर हा रस्ताच फर्स्ट टाईम बघितला आहे. मम्मी पप्पा लास्ट इयर आले होते वाटतं त्यांच्या मित्रमैत्रिणींबरोबर, तर मग त्यांची इच्छा होती की चला आपण परत जाऊन येऊ, म्हणून आम्ही आत्ता मंदिरात आलो आहे.
हे मंदिर शिवरूपाचे जागरूक देवस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. हे मंदिर आहे वीर गावामध्ये आणि पुरंदर तालुका लागतो, जिल्हा पुण्यामध्येच येतं. तर इथे येण्यासाठी दोन रस्ते आहेत. पुणे सासवड पुरंदर वीर मार्गे एक रस्ता आहे, तर दुसरा रस्ता लोणंद मार्गे पण आहे. हे मंदिर जवळजवळ 800 ते 900 वर्ष जुनं आहे असं मानलं जातं. मंदिराची काही स्पेसिफिक अशी डेट नाही आहे. मंदिराच्या आतमध्ये श्रीनाथ महाराज आणि माता जोगेश्वरीची मूर्ती आहे. आतमध्ये महिलांना जाण्याची परवानगी नाही आहे गाभाऱ्यामध्ये, बाहेरूनच महिलांना पाया पडावं लागतं. पुरुष मंडळी आतमध्ये जाऊ शकतात. मागच्या वर्षी परमिशन होती, ह्या वर्षीपासून चेंज केलं असं माझे मम्मी पप्पा बोलतात, कारण मागच्या वर्षी माझे मम्मी पप्पा आले होते. इथे देवाला भंडारा हा लाल रंगाचा उधळला जातो. पाणी तुम्ही पाहू शकता किती क्लिअर आहे, कुठेही घाण नाही आहे जास्त. आपल्याकडे पाहिलं तर आपण नदीपात्र बघा, सगळीकडे नाले आपण पाण्यामध्ये सोडून देतो, कचरा असतो. पण जेव्हा तुम्ही ग्रामीण भागात कोणतीही नदी तलाव बघा, ते खूप स्वच्छ असतात आणि घाण बिलकुल पण नसते. आम्हाला खूप उशीर झाला घरी जायला. Baramati वरून घरी यायला फक्त 3 तास लागतात, पण आज आम्हाला जवळजवळ 5.5 तास लागले, कारण की सगळीकडे ट्रॅफिक होतं Wariमुळे. घरी आलो तर आमचा फॅन बंद झालेला होता. माय डिअर ब्रदर त्याचे ITIचे स्किल वापरून फॅन रिपेअर करण्याचा प्रयत्न करतोय, पण अनफॉर्च्युनेटली तो फॅन त्याला रिपेअर झाला नाही. आम्ही आलो गारवा बिर्याणीला, तिथून घेतला आम्ही तंदूर आणि आम्ही आलेलो आहोत DCला.
थांब ना, ते ठेव ना.
हे असं त्याचं चिकन कोण घेऊन जाणार?
नको जाईल बाबा, हे तर ते मागाचे.
कोण नाही घेऊन जात रे, नाही कोण घेऊन जाणार.
मागाचे ताई, येईल का ताई?
देखो गाईज, हे chicken.
देखो guys, chicken is most important. हा.
एकदा घरातून बाहेर पडलो की खूप सारी कामं लागतात. आता आम्ही इथं व्हाईट हेड्स रिमूव्हर स्पेसिफिक घेण्यासाठी आलो आहे. नांदेड सिटीमध्ये प्रत्येक लहान सहान गोष्ट घेण्यासाठी प्रत्येक वेळी त्या डीमार्टच्या जवळपास, सॉरी, डेस्टिनेशन सेंटरमध्येच जावं लागतं. कुठेही आजूबाजूला दुकानं नाही आहे. आपलं जसं बैठं घर असतं की आजूबाजूला एखादा किराणाचं दुकान असेल, जवळच बाजारपेठ असेल, पण नांदेड सिटीमध्ये कंपल्सरी DCलाच यावं लागतं. आणि एक 20 रुपयाचं व्हाईट हेड्स रिमूव्हर घेण्यासाठी आम्हाला पार्किंगला गाडी लावून परत 5 मिनटं वरती चालत चालत येऊन इथे यायला लागलं.
इथंच ठेव ना, तू विसरलाय.
आता आम्ही निघालो आहे डीमार्टमध्ये, कारण की माझ्या भावाला त्याच्या कोणत्या तरी मैत्रिणीसाठी शूज घ्यायचे आहेत.
कांडी काय टाकायची?
तिला शूज घेण्यासाठी आम्ही आलेलो आहोत डीमार्टला. आज आहे संडे आणि जेव्हा संडे असतो डीमार्टमध्ये इथे तुफान गर्दी असते. लोक एवढी गर्दी करतात जसं काय इथं 50% डिस्काउंटमध्येच त्यांना माल मिळतो रविवारचा. सॅटर्डे संडे डीमार्टला येणं नेहमी टाळा, कारण भयंकर इथे गर्दी असते.
लोक एकदम तुटून पडलेले आहे. पण माझा तर पर्सनल एक्सपिरियन्स हा आहे की डीमार्टला खूप महाग सामान मिळतं. आपण एक वस्तू घेण्यासाठी येतो, ती वस्तू राहते बाजूला आणि बाजूच्या 4 वस्तू आपण घेऊन येतो.
चल इकडे रिकाम आहे.
त्यामुळे किराणा माल घेतलेला परवडतो. हे डीमार्टला येणं बिलकुल पण परवडत नाही आणि आपण काही पण फालतूच्या वस्तू घेऊन येतो.
लेडीज लोग इधर चलो, लेडीज लोग.
आता तिला जशी चप्पल हवी आहे, ॲक्च्युली तिला क्रॉक्स हवेत, पण क्रॉक्समध्ये पण वेगळा पॅटर्न हवा आहे. आता आम्ही तो पॅटर्न शोधतोय, पण अवघड आहे डीमार्टमध्ये मिळणं. तर चला आपण पाहूया तो पॅटर्न तिला जो हवा आहे तो मिळतो का.
यो घे.
सो गाईज, अशा प्रकारे पप्पूचा व्हिडिओ कॉल चालू झालेला आहे. कोणत्या टाईपचे तिला काय बोलतात त्याला, क्रॉक्स आवडतात, नाही आवडतात. सगळीकडे शोधलंय आम्ही, अजून पण शोधतोच. आम्हाला जसे हवेत तसे क्रॉक्स नाही मिळाले आणि आम्ही काहीही न घेता परत रिटर्न घरी निघालो. Bye bye.